प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जैन, बारी, तेली, हिंदू खाटीक समाजासाठी महामंडळ, देवाभाऊंचा पुढाकार, सामाजिक विकासाचा ध्यास. महायुती सरकारचा निर्णय, बारी, तेली, खाटीक, लोणारी समाजाला न्याय. जैन धर्मीयांसाठी स्वतंत्र महामंडळ, बौद्ध शैक्षणिक संस्थांना 10 लाखाचं अनुदान. राज्यातील जैन, बौद्ध, बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने निर्णय घेतलाय. यानुसार जैन धर्मीयांसाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक शैक्षणिक संस्थांना 10 लाखापर्यंत अनुदान योजनेला महायुती सरकारने मंजुरी दिली आहे. महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे.